नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक बंधू भगिनींनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण समग्र शिक्षा अंतर्गत नियतकालीन मूल्यांकन चाचणी PAT परीक्षा पायाभूत चाचणी सन 2025-26च्या आयोजनाबाबत माहिती मिळवणार आहोत. दरवर्षाप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा ही परीक्षा आपली घेतली जाणार आहे आणि वर्षभर सन 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये कशा पद्धतीने पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन 1 आणि संकलित मूल्यमापन 2च्या परीक्षांचं नियोजन करण्यात येणार आहे त्या संदर्भातला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, काही अडचणी असल्यास कमेंट करा. समग्र शिक्षा अंतर्गत नियतकालीन मूल्यमापन चाचणी PAT परीक्षा पायाभूत चाचणीचे 2025-26च्या आयोजनाबाबत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 2री ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालीन चाचण्यांचं नियोजन करण्यात येणार आहे. नियतकालीन मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणीचं आयोजन दिनांक 6 ते 8 ऑगस्ट 2025 या कालावधीत करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता 2री ते 8वीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांची चाचणीही होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय संपादनिक प्राप्त केली की नाही याची पडताळणी या परीक्षेच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. 10वी 12वीच्या परीक्षेप्रमाणे अतिशय अतिरिक्त ताण देऊन ही परीक्षा आपल्याला घ्यायची नाही आहे, तर अतिशय मुक्त अशा वातावरणामध्ये विद्यार्थ्यांना गरजेनुसार अध्ययन अध्यापन करून त्यांच्याकडनं ही चाचणी आपल्याला सोडवून घ्यायची आहे. चाचणी सोडवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अध्ययनाचे मूल्यमापन या तत्वातून अध्ययनासाठी मूल्यमापन या तत्वाकडे वळवायचं आहे. विद्यार्थ्यांचे अध्ययन निष्पत्ती संपादनिक व त्यामागील वाढ होणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत होणे, NASच्या दृष्टिकोनाला मदत होईल. अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा पुढे येण्यासाठी ही चाचणी उपयोगी ठरणारी आहे. इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनिक स्थिती किती आहे, कशी आहे तेही कळणार आहे. 3 नियतकालीन मूल्यांकन चाचण्या PAT, त्यासाठी संभाव्य कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. बघा, आपली पायाभूत चाचणी ही दिनांक 6 ते 8 ऑगस्ट 2025 हा कालावधी निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी सत्र 1 ही माहे ऑक्टोबर 2025 शेवटचा आठवडा किंवा माहे नोव्हेंबरचा पहिला आठवडा यामध्ये होणार आहे. तिसरी संकलित मूल्यमापन चाचणी 2 माहे एप्रिल 2026मध्ये होईल. पायाभूत चाचण्यांचं माध्यम व विषय कोणतं राहील ते बघा. सदर चाचणी ही एकूण 10 माध्यमात होईल. प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या 3 विषयांची म्हणजेच मराठी, गणित आणि इंग्रजी या 3 विषयांची इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही चाचणी होणार आहे. या चाचणीचा अभ्यासक्रम मागील इयत्तेच्या अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. त्यानंतर पायाभूत चाचणी जी काही आपली 6 ते 8 ऑगस्टला होणार आहे तिचं वेळापत्रक बघा. प्रथम भाषा सर्व माध्यमांसाठी जे काही 10 माध्यमं निवडली आहेत त्यांच्यासाठी दुसरीची चाचणी ही एकूण 30 गुणांची असेल, लेखी आणि तोंडी. 6 तारखेला ती होईल. त्यानंतर तिसरी व चौथीची सुद्धा 30 गुणांची असून 90 मिनटं तिला दिले जातील सोडवायला. पाचवी व सहावीची सुद्धा 6 तारखेला घेण्यात येऊन 90 मिनटं तिच्यासाठी असतील आणि एकूण 50 गुणांची ती चाचणी असेल. त्यानंतर सातवी व आठवीची सुद्धा 60 गुणांची चाचणी असेल आणि 120 मिनटं म्हणजे 2 तासाचा वेळ हा दिला जाईल. एकंदरीत दुसरीची चाचणी ही 30 गुणांची, तिसरी चौथी 40 गुणांची, पाचवी सहावी 50 गुणांची आणि सातवी आठवी 60 गुणांची ही पायाभूत चाचणी दिनांक 6/8/2025 रोजी घेतली जाईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 7/8/25 रोजी गणित विषयाची सर्व माध्यमांच्या गणितासाठीची ही चाचणी घेतली जाणार आहे. बघा, दुसरीची चाचणी ही 30 गुणांची असेल आणि 1 तासाची वेळ दिली जाईल. तिसरी व चौथीसाठी 40 गुण आणि 1.5 तासाचा वेळ, पाचवी सहावीसाठी 50 गुण 1.5 तासाचा वेळ आणि सातवी आठवीसाठी 2 तासाची वेळ आणि 60 गुणांची चाचणी असणार आहे. 7/8/2025 रोजी ती घेण्यात येईल. त्यानंतर तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमांचे, त्यात दुसरीची चाचणी 30 गुणांसाठी 1 तास वेळ, तिसरी चौथी 40 गुणांची 1.5 तास वेळ, पाचवी सहावी 50 गुणांची 1.5 तास वेळ आणि सातवी आठवी 60 गुणांची चाचणी आणि त्यासाठी 2 तासाची वेळही दिली जाणार आहे. शाळेच्या वेळापत्रकाप्रमाणे सकाळ सत्र, दुपार सत्र याप्रमाणे आपण आपल्या स्तरावर वेळेचं नियोजन हे करायचं आहे. म्हणजे शाळेच्या वेळातच ही चाचणीही घेण्यात येईल. प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयांची जी काही 10-10 गुणांची तोंडी चाचणी आहे, परीक्षा आहे, ती त्या दिवशी किंवा परीक्षा संपल्यानंतर घेण्यात येईल. विद्यार्थी संख्या जास्त असल्यास दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण त्या चाचणीचं नियोजन करू शकतो. त्यानंतर चाचणीच्या अंमलबजावणीबाबत काही खास सूचना दिलेल्या आहेत शासनाने. सर्व शाळांसाठी शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा आणि खाजगी अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ही चाचणी घेण्यात येणार आहे. पायाभूत चाचणीकरता प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयांच्या चाचण्या राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेमार्फत घेतल्या जातील. प्रश्नपत्रिका आपल्याला पुरवण्यात येणार आहेत. सदर वेळापत्रक हे सर्व शाळांच्या निदर्शनास आणून द्यायचे. पायाभूत चाचणी पत्रिका अंदाजित दिनांक 14 जुलै 25 ते 28 जुलै 2025 या कालावधीत वितरित करण्यात येणार आहेत. म्हणजे 8 दिवस आपल्याला ते आधीच मिळणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या हस्ते तालुक्यापर्यंत त्या पोचणार आहेत. सर्व चाचणीच्या पत्रिका सुरक्षित राहतील याची जबाबदारी घ्यावयाची आहे. चाचणीच्या पत्रिका फाटणार नाहीत, पावसाने भिजणार नाहीत याची दक्षता घ्यावी. साहित्य प्राप्त होताच शाळा स्तरावर ते पोचवायचं आहे. प्रश्नपत्रिका वितरण संदर्भात पुढील सूचनांचं गांभीर्याने पालन करायचं आहे. गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी, तालुका समन्वयक यांनी इयत्ता दुसरी ते आठवीच्या UDISE प्लसच्या विद्यार्थी संख्येनुसार हा पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाला असल्याची खातरजमा करायची आहे. तालुका समन्वयकांनी सदर चाचणी पत्रिका समक्ष मोजूनच मुख्याध्यापकांच्या ताब्यात द्यावयाच्या आहेत.
कोणत्याही परिस्थितीत झेरॉक्स केली जाणार नाही याची दक्षता घ्यायची. चाचणी परीक्षा ही दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणेच घ्यायची आहे. चाचणी पत्रिकांचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाज माध्यमांद्वारे इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. चाचणी पत्रिकांची गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी. तालुका स्तरावर चाचणी पत्रिका ताब्यात घेणे, सुरक्षित ठेवणे, शाळानिहाय त्या वाटप करणे हे सगळं कामकाज सुरळीतपणे होण्यासाठीची जबाबदारी तालुका समन्वयकाबरोबरच गट शिक्षणाधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची असणार आहे. जिल्हा स्तरावर प्राचार्य, शिक्षण व प्रशिक्षण संस्था, जिल्हाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक या सर्वांची ते जबाबदारी असेल. सन 2024-25च्या प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय, माध्यमनिहाय, इयत्तानिहाय, UDISE प्लसमधील संख्या पुढील ग्राह्य धरून प्रोसेस चालणार आहे. शिक्षणाधिकारी यांच्याकडून दिनांक 7 जुलै पर्यंत सेमी, नॉन सेमी प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे चाचणी पत्रिका वितरित करण्यात येणार आहेत. याप्रमाणे शाळांना प्रत्यक्ष वितरण करण्यात यावे. त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या चाचणी पत्रिकांचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. ती संपूर्ण जबाबदारी प्राथमिक, माध्यमिक गट शिक्षण अधिकारी यांची असणार आहे. तसेच सर्व विद्यार्थ्यांना चाचणी पत्रिका मिळतील याची जबाबदारीसुद्धा शिक्षणाधिकारी वैयक्तिकरित्या घेतील. सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील ही काळजी घ्यायची. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो ज्या दिवशी हजर होईल त्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. दिव्यांग विद्यार्थ्यांबाबतसुद्धा विशेष काळजी घ्यावी. पायाभूत चाचणीच्या सूचना www.ma.ac.in या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. त्यानुसार आपल्याला त्याची उत्तरपत्रिका चाचणीच्या दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. शिक्षक सूचना उत्तरसूची ही फक्त शिक्षकांसाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात याव्यात. पायाभूत चाचणीची गमी गुण नोंद पहिल्या पानावर पहिल्या रकान्यात भरावी.
शाळा भेटीबाबत नियोजन. शिक्षकांनी कृती कार्यक्रम करून याप्रमाणेच संकलित मूल्यमापन 1 आणि 2ची चाचणी यापुढे नंतर घ्यायची आहे. पायाभूत चाचणीच्या गुणांची नोंद पत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्ती निहायच रकान्यात भरायची. चाचणीच्या दरम्यान शाळा भेटींचं नियोजन केलेलं आहे, म्हणून दिलेल्या वेळापत्रकातच सर्व शिक्षकांनी आपल्या शाळेमध्ये हे चाचणी घ्यावयाची आहे. राज्यातील 100% शाळा भेटी होतील. नियोजनाप्रमाणे सर्व चाचण्या होतील, याची जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल. काही अपवादात्मक परिस्थिती लक्षात घेऊन त्यामध्ये आपण थोडाफार बदल करू शकतो. त्यासाठी शिक्षणाधिकारी यांनी या कार्यालयाची पूर्वपरवानगी घेऊनच बदल करावा. पायाभूत चाचणीचे गुण हे विद्यासमीक्षा केंद्र येथे नोंदवण्यात येणार आहेत. त्याकरिता संबंधित शिक्षकांनी चाचणी तपासून त्याचे गुण भरावयाचे आहेत. सर्व शिक्षकांना हे आवर्जून कळविण्यात येते की सदर चाचणीमध्ये विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांच्या आधारावर कोणत्याही शिक्षकावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार नाही. सबब सर्व चाचण्या प्रामाणिकपणे घेऊन विद्यार्थ्याचे गुणदानही त्याच पद्धतीने करून त्याची माहिती विद्यासमीक्षा या चॅटबॉक्सवर भरायची आहे. या माहितीचा उपयोग केवळ विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या अध्ययनविषयक गरजा शोधून प्रभावी उपाययोजना करण्यासाठीच होईल, याची प्रकर्षाने सर्वांनी नोंद घ्यावयाची आहे. अशा प्रकारे आज आपण पायाभूत चाचणीच्या आयोजनाबाबतची महत्त्वाची जी काही माहिती होती ती आज आपण या ठिकाणी अभ्यासलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट करा. Thank you.